हाय सगळ्यांना. तर बघा आज अश्विनी ताई आलेत बघा कपडे न्यायला.
साडीचं तर वाटून झालं किती दिवस झालं वापरते
हो.
रोज रेश्मा ताईंसोबत येतात त्या.
किती दिवस झाले वापरते वाटोळ झालं फ्लावर पूर्णपणे
आपलं जातात तसंच आज त्या आपलं सेपरेट आलेत हाय का नाही हो?
हो.
त्यांना टॉप घ्यायचे होते जरा घरी वापरायला छानपैकी.
टॉप घेतले हा. काय म्हणते?
दे तुला काय घेतलं ग?
फोन आला. तिला पैंजण घेतलं.
मम्मीने तुला काय घेतलं?
तुझं पैंजण दाखव
कुठे आहे पैंजण तुझं?
पैंजण दाखव.
हो का इथं पायात घालून बसली मस्त मस्त छानपैकी.
हॅलो.
बरी एक दाखव चपली
तर बघा असे छान छान टॉप घेतल्यात.
डेली यूज साठी घेतलेले आहेत आपले.
हम्म.
हिथले हिथले ड्रेस असतात माझ्याकडे.
हो का ते एक घेतलाय हे एक घेतलाय.
मी
हा एक घेतलाय.
हा मळखव आहे चांगला आपला मस्त
घालतच नाही आता का करायचं?
हा
मध्ये.
आता कसं मग
कसा वापरा कामात
कामात ह्यात घालायला.
ती साड्यांची सवय लागली
छानपैकी.
आणि हा एक घेतलाय कलर.
ती ड्रेस बांधले
नाही व तुम्ही ड्रेस घालायलाच पाहिजेत खरंच घालायला पाहिजेत.
नाही मग मला म्हणते ड्रेस नका घालत जाऊ तुम्हाला नाही चांगलं दिसत. त्याच्यामुळे मग तिकडे साडीची सवय लागली ती साडीची.
घरी वापरायला काय त्याला आपलं?
जाऊ दे हो का आता मी पण ड्रेस घालणार
हो का हे एक घेतलाय पिवळ्या कलरचा.
हम्म.
फिटिंग पण करून दिला त्यांच्या मापने व्यवस्थित असा
आता माझ्या मागाचं करणार आहे
मस्त
मस्त मध्ये.
आणि कुठं जायचं
मस्त घेतल्या तर दळण दळायला आलतो.
हा.
घालायचं घरच्या घरी फिरायला जाताना घालायचं.
पण घरी घालायला ड्रेसच नव्हता.
होय का अश्विनी? जाऊ दे आता मी पण घालते ड्रेस का
चालतंय की.
तुमच्या ह्याचं माप आहेत की ह्याच्यात?
काय असतं तवा? उलट उलट सगळं अंग झाकून राहत.
फिरायला गेल्यावर घालायची साडी आवरायची.
कुठं उघडं नाही काय नाही.
हा ही साडी आवरण्यापेक्षा त्या रेल्वेत वर चढताना खाली उतरताना अशी अपदा व्हायची त्या साड्याने चढायलाच येत नव्हतं. आपला ड्रेस चांगलेत का नाही आता परत वेळेस म्हणजे जाताना सरळ ड्रेसच नाही.
आता मस्की आहे तो कसलं कलर आता हे कलर सुद्धा तुम्हाला हे होणार नाही.
होणार आहे पण ती नाहीत ना घालू वाटत.
सवय नसल्यामुळे मला
हा.
आता मामींला पुण्याला लावताना ड्रेस देते दोन चार.
पण तीच बोंब होती. कुठं बाहेर फिरायला गेल्यावर ते ठीक आहे पण घरी.
घालणार आहे बघा मी आता जाताना कुठं पण जाऊ दे आता ड्रेस घालून जाणार जीन्सची पॅन्ट पण घालणार. किती पण बायका घालतात मला काय ते- किती आहे ते म्हातारे आपण लाजतो बाहेर असतात का बघ बरं. आमच्या सगळं लातूरच्या ट्रिपला बायका होत्या अख्ख्या जीन पॅन्टवर होत्या. अख्खी होती हैदराबादची एक ट्रिप होती.
आव बायका घालतात की पण आपल्या नाव ठेवते ते.
आपल्यात नाव होते तो का असं करतो.
त्याच्यामुळे तर असू द्या सगळ्यांना बाय बाय. इथेच व्हिडिओ थांबवतो. शुभ दुपार.